हॅलो मैत्रिणींनो, मी स्मिता स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे स्मिता पाटील ब्लॉग चॅनल. मी इथे माझ्या दिवसातील छोट्या मोठ्या गोष्टी, फॅशन कलेक्शन, शॉपिंग हॉल, मी एक डॉक्टर म्हणून माझा असलेला अनुभव आणि त्याचबरोबर माझ्या आयुष्यात घडणाऱ्या खरे खरे रिअल मुमेंट्स तुमच्याबरोबर इथे शेअर करणार आहे. त्याचबरोबर माझ्या लाईफस्टाईलपासून पॅरेंटिंगपर्यंत, फॅशनपासून सेल्फ केअरपर्यंत अगदी जे काही मला आवडतं ते मी तुमच्यासमोर अनलॉक करणार आहे. तर या नवीन जर्नीला तुम्ही देखील माझ्याबरोबर जॉईन व्हा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर करा. आजच्या या व्लॉगमध्ये मी माझ्या साड्यांचं कलेक्शन घेऊन आले आहे. साडी ही प्रत्येक स्त्रीचं एक जिव्हाळ्याचा विषय असतो. आपल्या अंगावर कितीही महाग साडी असू दे, पण आपल्याला दुसऱ्याच्याच अंगावरची साडी आवडते. आणि हे माझ्या बाबतीत तर असं होतं, तुमच्या बाबतीत देखील असंच होत असेल ना? जेव्हा मी लहान होते तेव्हा मी आईची साडी प्रत्येक सणावाराला घालायचे. साडी घालायची, पिन करायची, कधी एक वन साईड पदर सोडायचा आणि मग सगळ्यांना विचारायचं की मग मला ही साडी कशी दिसते. त्यामुळं मी देखील ठरवलं होतं, जेव्हा कधी माझं लग्न ठरेल तेव्हा मी माझ्याकडे माझ्या साड्यांचं कलेक्शन करेन. माझ्याकडे सिल्कच्या साड्यांचं बऱ्यापैकी चांगलं कलेक्शन आहे, कारण मी जेव्हा कधी शॉपिंगला जाते तेव्हा मला माहीत नाही पण मला सिल्क साड्या जास्त आवडतात आणि हा माझा वीक पॉईंट आहे. त्यामुळे माझ्याकडं बऱ्यापैकी सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन झालं आहे. तेच कलेक्शन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हे माझ्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटतंय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, थोडाही वेळ न घालवता आपण साड्यांचं कलेक्शन बघायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली साडी ही माझ्या आयुष्यातली पहिली साडी आहे. ही मी माझ्या बहिणीच्या लग्नात घेतली होती. साडीचा रंग थोडासा असा फिरता आहे, थोडासा ग्रीनिश टोन येतो ह्या साडीला. टू टोनमध्ये ही साडी आहे आणि ह्या साडीचा पदर आहे. साडी खूप सॉफ्ट आहे, सिल्क आहे. साधारण 2014ला घेतलेली ही साडी आहे आणि त्यावेळेस ह्या साडीची प्राईस साधारण 5000 इतकी होती. सगळ्यात फर्स्ट टाईम ही साडी मी वेअर केली होती. साडी एकदम छान अंगावर चापून चोपून बसते, ह्याच्या निर्या देखील एकदम छान होतात, त्यामुळे मला ही साडी खूप आवडते. त्यानंतर माझी दुसरी साडी म्हणजे माझ्या साखरपुड्याची साडी. साखरपुड्याची साडी ग्रीन लागते, त्यामुळे मी साखरपुड्याला ही ग्रीन कलरची पैठणी घेतली होती. मला खूप आवडते. साडीचा कलर हा ग्रीन आहे आणि ह्याला ब्राऊन कलरचे काठ आहेत.
काहीसा असा आहे साडीचा पदर, त्यावर मोराची डिझाईन आहे. ही माझी साखरपुड्याची साडी होती, अमितकडनं घेतलेली होती, माझ्या चॉईसचीच होती. साधारण 2016ला आमचा साखरपुडा झाला, तर त्यावेळी ह्या साडीची किंमत 9000 इतकी होती. एकदम प्युअर पैठणी आहे ही. त्यानंतर माझी ही थर्ड साडी, ही अशी काही आहे ही साडी. ह्या साडीचा खालची जी बॉर्डर आहे ती ब्रॉड आहे ही, आणि ही देखील ही वरची बॉर्डर आहे. आणि या साडीचा पदर हा असा आहे. मला ॲक्च्युली आता दाखवता येत नाही आहे. हां, साडीचा पदर हा असा आहे. साडी खूप छान दिसते अंगावर घातल्यावर. ही साडी माझ्या लग्नाची साडी आहे. म्हणजे लग्नाची म्हणजे जेव्हा आपण हॉलला जातो तेव्हा एंट्री करताना ही साडी मी घेतली होती. पण ॲक्च्युली ही मी तेव्हा घातलीच नाही, कारण एंट्रीला आमचा घोडा फिक्स झाला आणि त्यामुळे मला एंट्री करताना नऊवारी साडी घालायला लागली. त्यामुळे ही साडी मी परत जेव्हा आपण लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा माहेरी जातो, पाच परतनं म्हणतात, तेव्हा मी ही साडी घातली होती. आणि ह्या साडीची स्टोरी अशी आहे की ही साडी सेम साडी माझ्या बहिणीकडे सुद्धा आहे. सेम कलर हा आणि हा सेम कलर कॉम्बिनेशन आहे. जेव्हा तिनं तिच्या लग्नात ही साडी घेतली होती तेव्हा मला खूप आवडली होती साडी. फक्त तिच्या साडीवरचा हा पॅटर्न आहे तो वेगळा आहे. पण मी तेव्हाच ठरवलं होतं की मी सुद्धा माझ्या लग्नात ह्या कॉम्बिनेशनची साडी घेणार आणि त्यावेळी मी ही साडी घेतली होती. मला ओरडली पण होती की अगं स्मिता सेम साडी कशाला घेतली आहे, पण मी घेतली होती कारण मला हे साडीचं कॉम्बिनेशन खूप आवडलं होतं. ही साडी मी कोल्हापुरातून द्वारकादास शॉपमधून घेतली होती. साधारण 8000 इतकी प्राईज होती ह्या साडीची. 2016ला मी ही साडी घेतली होती आणि हार्डली मी ही 4 ते 5 वेळाच घातली असेल. I think त्याच्यापेक्षा कमीच घातली असेल, पण मला खूप आवडते. या साडीला मी नंतर असे गोंडे लावून घेतले होते. सगळ्या सिल्कच्या साड्यांना मी अशा प्रकारचे गोंडे लावून घेतलेत. त्यानंतर ही साडी येते, ही पिंक विथ ग्रीन कॉम्बिनेशन आहे. साडीचे काठ, हे खालचे काठ आहेत ते ब्रॉड आहेत, वरचे काठ आहेत ते छोटे आहेत. हे वरचे काठ आहेत आणि हे खालचे काठ आहेत. आणि हा या साडीचा पदर आहे. ही माझ्या पप्पांनी त्यांच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला आम्हाला घेतली होती पोशाखाला. त्यांनी अख्ख्या घरादाराला आमच्या कपडे घेतले होते, मुलांना, मला, अमितला. त्यावेळी त्यांनी मला ही सिल्कची साडी घेतली होती. ही प्युअर सिल्क आहे आणि ही साडी मी कराडमधूनच घेतली होती. तुम्हाला दिसतंय? ओके, हे बघा, ही अशा पद्धतीने काहीतरी साडी येते. ह्याच्यावर अशी डिझाईन आहे, छान चापून बसते अंगावर, मस्त आहे साडी. आणि ही माझ्या वडिलांच्या रिटायरमेंटची असल्यामुळं खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण माझे वडील आता नाहीत, पण त्यांची ही आठवण मात्र माझ्याजवळ आहे. त्यानंतर ही नेक्स्ट साडी, ही साऊथ इंडियन सिल्क आहे. ही माझ्या पूजेची साडी आहे. पूजेला माहेरून आपल्याला पोशाख येतो तेव्हा ही माझ्या माहेरून मला घेतली होती. छान चेक्सची आहे, साऊथ इंडियन पॅटर्न आहे. आणि हा त्याचा असा काही पदर आहे. ही मी कोल्हापुरामधून घेतली होती, द्वारकादासमधून घेतली होती आणि खूप छान आहे, सॉफ्ट आहे, सॉफ्ट सिल्क आहे. ह्याचे निऱ्या वगैरे खूप छान होतात. साडी एकदम छान चापून चोपून बसते. ह्याची शाईन एक वेगळीच आहे घातल्यानंतर ना. ही माझ्या पूजेची साडी आहे, मस्तच. साधारण या साडीची प्राईस काहीतरी 4,500-5,000 असं या दरम्यानच होती. ही पण मी माझ्या लग्नाच्या वेळेला घेतली होती. त्यानंतर ही नेक्स्ट साडी, ही अथर्वच्या बारशाची आहे, आमीच्या तिकडनं घेतली होती. सिल्क आहे ही सुद्धा, सेम टोनमध्ये येते ही साडी, अबोली कलर आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारची पानाची डिझाईन आहे. आणि हा त्या साडीचा पदर आहे. अशा पद्धतीने ह्या साडीचा हा पदर येतो. अथर्वच्या बारशाला ही साडी मी घेतली होती. ही सुद्धा सिल्कची साडी आहे. ही साडी मात्र मी कराडमधून घेतली होती आणि साधारण ही साडी 4,500-5,000ची I think आहे. 2017ला मी ही साडी घेतली होती. त्यानंतर नेक्स्ट साडी ही ग्रीन बॉटल ग्रीन कलरची, ही पण सिल्कची साडी आहे. ग्रीन विथ ब्राऊन कॉम्बिनेशन आहे आणि ह्या साडीवर अशा प्रकारची डिझाईन आहे. अशी मधी मधी अशा प्रकारची डिझाईन येते सगळ्या साडीवर. ही प्रिन्सेसच्या बारशाची मला अमितनं घेतली होती. ही साडी मी कराडमधून घेतली आहे. अशा प्रकारे ह्या साडीवर डिझाईन येते.
आणि अशा प्रकारे हा साडीचा पदर आहे. ही अशा पद्धतीने साडीवर मध्ये मध्ये अशी डिझाईन आहे. असं युनिक पॅटर्न होता हा. साधारण काहीतरी 8-8.5 हजाराची ही साडी आहे. त्यानंतर नेक्स्ट साडी ही आहे. ही माझ्या भावानं त्याच्या पहिल्या सॅलरी झाल्यानंतर त्याला पहिला जॉब लागला आणि जेव्हा फर्स्ट सॅलरी झाली तेव्हा त्या फर्स्ट सॅलरीतून त्यानं आम्हाला दोघींना साडी घेतल्या होत्या. माझा ब्ल्यू कलर आहे आणि दीदीचा पॅरेट ग्रीन कलर आहे. आणि हे अशा पद्धतीने ही साडी आहे. पूर्ण साडीवर अशी डिझाईन आहे. दीदीचा पॅरेट ग्रीन कलर आहे आणि माझा हा कलर आहे. ही साडी त्यानं कोल्हापूरमधून घेतली होती, तथास्तूमधून, आणि साधारण 8,500-9 हजाराच्याच रेंजची ही साडी आहे. त्याची खालची बॉर्डर ही अशी आहे आणि ही वरची बॉर्डर अशी आहे. या साडीचा असा काही पदर आहे. माझ्याकडं ज्या साड्यांमध्ये जर काही फोटो असतील तर ते मी इथं साईडला अटॅच करण्याचा प्रयत्न करेन की साडी अंगावर कशी दिसते हे तुम्हाला नक्की लक्षात येईल. आता ही साडी आहे, ही अशी येल्लो विथ ग्रीन कॉम्बिनेशन आहे. ही माझ्या भावाची हळदीची साडी आहे, भावाच्या लग्नातली हळदीची साडी आहे. याला लहरिया पॅटर्न असं म्हणतात. ही साडी आईनं पुण्यातून आणली होती माझ्यासाठी. ही हळदीला मी वेअर केली होती. पूर्ण साडीवर अशा पद्धतीनं हा लेहरिया पॅटर्न आहे आणि हा ह्या साडीचा असा काही पदर आहे. साडी एकदम सॉफ्ट आहे. ही I think mix silk म्हणतो आपण तशा टाईपमध्ये आहे. प्युअर सिल्क नाही आहे ही, पण अंगावर खूप छान चापून चोपून बसते. ह्या साडीची किंमत साधारण 2,000 वगैरे असेल. जास्त कॉस्टली नाही आहे ही साडी, 2च्याच दरम्यानची आहे ही साधारण. पण खूप छान आहे, अजिबात साडी फुगत नाही आणि अंगावर खूप छान रिच लुक देते. वाटत नाही ही साडी 2000ची असेल. त्यानंतर नेक्स्ट साडी ही आहे. ही I think Kalanjali Paithani किंवा सेमी पैठणी म्हणता येईल. ही प्युअर पैठणी नाही आहे. ह्याला मोरपंखी विथ रेड कॉम्बिनेशन आहे. हे पैठणीसारखीच ह्याची बॉर्डर आहे. म्हणजे ही ॲक्च्युली 4,500-5 हजारच्या दरम्यानची साडी आहे. ही प्युअर पैठणी नाही आहे, ही मिक्स पैठणी आहे. ह्या साडीचा असा काही पदर आहे. ह्याच्यावर देखील मोराची डिझाईन आहे.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. ही साडी ॲक्च्युली मला माझ्या भावात करवलीची साडी असती ना म्हणून मुलीकडच्याने घेतली होती. छान आहे, फुगत नाही अंगावर, छान बसते आणि घातल्यावर खूप छान लुक येतो. त्यानंतर ही एक नेक्स्ट साडी. ही साडी मला माझ्या आईनं अधिक वाणला घेतली होती. बघा, खूप छान आहे ह्या साडीचा कलर, काहीतरी युनिक कलर आहे, नेहमी नेहमीचा कलर नाही आहे. आणि थोडासा हा असा फिरता कलर आहे. जेव्हा साडी आपण असं टर्न करतो तेव्हा साडीचा कलर थोडासा चेंज होतो. साडीचा पदर काहीसा असा आहे. ही साडी प्युअर नाही, प्युअर सिल्क नाही आहे, ही मिक्स सिल्क आहे. सेमी सिल्क म्हणतो किंवा सॉफ्ट सिल्क म्हणतो त्या टाईपमध्ये आहे ही साडी. साधारण 2.5-3च्या दरम्यानची आहे, जास्त काही कॉस्टली नाही आहे ही साडी, पण अंगावर खूप छान लुक देते, वाटत नाही घातल्यानंतर की कमी रेंजची असेल. त्यानंतर ही नेक्स्ट साडी, हा फॅन्टा कलर आहे आणि हे ग्रीन कॉम्बिनेशन आहे. ही प्युअर सिल्कची साडी आहे. ही ॲक्च्युली साडीची स्टोरी आहे. ही माझ्या आईची साडी आहे आणि ही ती माझ्या लग्नातली माझ्या आईची साडी आहे. पण पप्पा गेल्यानंतर तिनं ग्रीन कलर घालायचं सोडून दिला. थोडंसं साईडला ग्रीन कलरचे काठ आहेत आणि त्यामुळे तिने ही साडी मला दिली. मला ॲक्च्युली पटत नाही की असं झाल्यानंतर ग्रीन कलर घालायचं नाही वगैरे, पण तिला सांगून ती काय ऐकत नाही. मग फायनली तिने ही साडी मला दिली आहे. साडीचा कलर बघू शकता तुम्ही, हा फंटा विथ ग्रीन कलर, असं एकदम युनिक कॉम्बिनेशन आहे आणि ह्याला टेम्पल बॉर्डर आहे, अशा प्रकारची ही टेम्पल बॉर्डर आहे. हा या साडीचा पदर आहे. अशा पद्धतीने हा या साडीचा, अशा पद्धतीने ह्या साडीचा पदर येतो. एकदम सॉफ्ट साडी आहे, छान अंगावर चापून चोपून बसते आणि माझ्यासाठी खूप छान, खूप क्लोज आहे माझ्यासाठी, कारण ही माझ्या आईची साडी आहे. अंगावर देखील खूप रिच लुक देते. ही साडी कराडमधून घेतलेली आहे आणि ही साधारण 8,000च्या रेंजची आहे ही साडी. ऐश्वर्या दुकान आहे कराडमध्ये, तिथून ही साडी मी घेतली होती. पाहू शकता, खूप छान कॉम्बिनेशन आहे. हा जो ग्रीन कलर आहे तो खूपच सुंदर आहे. त्यानंतर ही नेक्स्ट साडी, ही साडी अशी थोडीशी इथं ब्ल्यू आहे आणि खाली त्याला ग्रीन बॉर्डर आहे. रामा कलर म्हणता येईल, हा ब्लू पण आहे, रामा कलर आहे आणि हा खाली ह्याला अशी पोपट्या कलरची बॉर्डर आहे.
ही खालची बॉर्डर आहे, ब्रॉड आहे बॉर्डर आणि ही वरची बॉर्डर आहे. ही देखील प्युअर सिल्क आहे आणि ही मी कोल्हापूरमधून घेतली होती, द्वारकादासमधून. ॲक्च्युली ही अक्षयच्या लग्नात म्हणजे माझ्या भावाच्या लग्नात मला पोशाखाला घेतली होती आईनं. खूप छान साडी आहे आणि हा थोडासा फिरता कलर आहे. जेव्हा तुम्ही साडी टर्न करता थोडासा ग्रीनिश टोन दिसतो ह्या साडीमध्ये. असा टर्न केला की बघा हा कलर चेंज होतो आहे. प्युअर सिल्क आहे आणि साधारण ही काहीतरी 12,500-13 हजाराची काहीतरी ही साडी आहे. द्वारकादासमधून घेतली, कोल्हापूरमधून. माझ्याकडची सगळ्यात कॉस्टली साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या लग्नाची साडी आहे ही. ही माझ्या लग्नाची साडी आहे, साऊथ IndianSaree आहे. ह्या साडीचा हा खालची बॉर्डर आहे. माझं लग्न 2016ला झालं आणि त्यावेळेस साऊथ इंडियन ब्राईड म्हणजे साऊथ इंडियन साडी घालत होत्या नवरी, त्यावेळी खूप तो ट्रेंड आला होता आणि म्हणून मी देखील शालू वगैरे न घेता मी अशी सिल्कची साऊथ इंडियन सिल्क घेतलं होतं. पूर्ण साडीवर अशा प्रकारची डिझाईन आहे पूर्ण साडीवर आणि ही खालची बॉर्डर आहे आणि ही वरची बॉर्डर आहे. हा अशा पद्धतीने साडीचा पदर आहे, असा पदर आहे हा साडीचा आणि पूर्ण साडीवर अशी डिझाईन आहे. ही माझ्या लग्नाची अक्षदाची साडी आहे. गेस करा, ही साडी देखील मी कोल्हापूरमधून घेतली होती, द्वारकादासमधूनच घेतली होती ही साडी. आणि ही साडी 2016ला मी 25,000ला घेतली होती. सगळ्यात कॉस्टली साडी आहे ही माझी. माझ्या वडिलांनी मी दाखवेल बोट ती मला साडी घेऊन दिली होती. ह्या साडीतला जर फोटो असेल तर मी ते नक्की अटॅच करण्याचा प्रयत्न करेन. तर हे आहे माझ्या साड्यांचं कलेक्शन. मला सिल्कच्या साड्या भयंकर आवडतात. तर तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं, माझी चॉईस कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ॲक्च्युली हा व्लॉग चालू करताना मनात भीती वाटत होती, हे लोकांना आवडेल का, हे त्यांच्या मनाला टच होईल का. मग मनात विचार आला की प्रत्येकाच्या आयुष्यात अशा काही छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात. काही गोष्टी या आनंद देणाऱ्या असतात, काही थकवणाऱ्या असतात, तर काही मनाला उभारी देणारे असतात. म्हणूनच हे मी माझं यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. यात मी माझा प्रवास, माझी धावपळ, माझं रडू, माझं हसू, माझ्या जिंकणाऱ्या गोष्टी किंवा जिथे मी हारले आहेत असे काही क्षण हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
कदाचित माझ्या आयुष्यातील एखादा क्षण तुमच्या मनातही आशेचा किरण पेटवेल आणि तुम्हाला देखील वाटेल की हो, मी देखील हे करू शकते. तर चला, माझ्या या आयुष्याच्या नवीन वाटचालीत माझ्यासोबत राहा. तुमची प्रत्येक लाईक, कमेंट मला पुढे जाण्याची उभारी देईल. Thank you.